सन्माननीय गणेश गोपाळ गुरव यांच्या निवासस्थानी त्यांचे नातू गौरेश याचा आज नववा वाढदिवस. नववा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं वाढदिवसाचं प्रित्यर्थ राखून आप्त इष्ट सगळ्या सोयऱ्यांना आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि नामस्मरण करता करता तुमचं मनोरंजन या उद्देशाने संपूर्ण गुरव कुटुंबीय आज या ठिकाणी डबलबारी भजनाचा आमने सामने कुस्ती सामना आयोजित करून आम्हा दोन बुवाची निवड केला. मी स्वतः बुवा अभिषेक शिरसाट, मुक्काम पोस्ट हरकुळ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मला या ठिकाणी पखवाज साथ करतायत ते सन्माननीय सिंधुदुर्गातील नामांकित पखवाज वादक रुपेशजी परब, तबला साथ करतायत ते सन्माननीय अभिषेकजी सुतार आणि माझ्या जोडीला असणारे सन्माननीय भजनी बुवा आणि खरोखरच सोनी आता दीन आजी अमृते पाहिला. त्यांची पहिली डबलबारी असली तरी भजनाच्या माध्यमातून मी त्यांचं भजन ऐकलंय आणि मी शब्द दिला होता आणि या शब्दाला गुरव कुटुंबीय लागलं आणि एवढे सुंदर भजनी बुवा या ठिकाणी माझ्या जोडीला या ठिकाणी ठेवला. सन्मान्य किशोरबुवा दळवी, मुक्काम पोस्ट हुमरट, त्यांना या ठिकाणी पखवाज साथ करतायत ते सन्मान्य अभिजित दळवी आणि तबला साथ करतायत ते याच घरातील एक वारसदार सन्मान्य प्रकाश गुरव. जरा जोरदार टाळ्या वाजवा. आज बुवांना त्यांच्या ज्या जन्मभूमी आणि कर्मभूमीमध्ये पहिली डबलबारी करण्यासाठी तुम्हा सर्वांकडनं मी लाख लाख शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे चिरंजीव गौरेश बाळाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हे वाढदिवसात मी या ठिकाणी मागणं मागतोय. बरोबर सन्मान्य रुपेश गणेश गुरव यांचेही मनस्वी आभार मानतोय. मला वाटतं या ठिकाणी आमचे रायगडची त्यांच्याबरोबर माझी शिडी निघाली, हे वाडकर बुवा आणि यांचे साडू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज युट्यूबच्या माध्यमातून ते उद्या आम्हा दोन्ही बुवांना दाखवणार आहेत. त्यांचेही मनस्वी आभार मानतोय. हुमरट गाव म्हटल्यानंतर कलागुणांची सन्मान्य नारायण आप्पा दळवी, मनस्वी आभार मानतो. त्याचप्रमाणे बाबू अनाजी दळवी, बाबू अनाजी उर्फ आप्पा दळवी, जरा जोरदार टाळ्या वाजवा या कलाकारांसाठी. त्यांच्याही चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे दशावतारी कलावंत सूर्यकांत गुरव यांचेही मनस्वी आभार मानतोय. या गावचे सन्मान्य पोलीस पाटील बाबू गुरव यांचेही मनस्वी आभार मानतोय. ग्रामपंचायत सदस्य मोहन देऊ गुरव यांचेही मनस्वी आभार मानतोय. सन्मान्य या ठिकाणी उपस्थितांमध्ये जर का कोणी भजनी कलाकार, दशावतारी कलाकार माझी आजी त्या ठिकाणी बसले, तिच्याही चरणाशी नतमस्तक होतोय. आज पहिली डबलबारी बुवांची आहे, बुवांना शुभेच्छा देतोय. ही घरगुती बारी आहे, 100% तुमचं मनोरंजन करणार. पण अभिषेक शिरसाट बुवा आणि आमचे दळवी बुवा विदाऊट ग्रुपचे बनावट केलेलं आहे, यांच्याकडे भजन आहे, अशा गुरुजनांकडे आम्ही शिकलोय. त्यामुळे भजन करता करता मनोरंजन हे होणारच, पण दोघेही जण एकामेकाच्या घरादारापर्यंत जाऊन मनोरंजन करणार नाही याचा आश्वासन मात्र 100% देतो. पुनश्च एकदा आई पावणादेवीचा आशीर्वाद घेऊन व बामणापोटी बालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना प्रणाम मुजरा करून विद्येची देवता शारदे मातेचरणी नतमस्तक होऊन संतविकी परमहंस भालचंद्र महाराजांचे आशीर्वाद घेऊन या भजनाचे महामेरू कोकण कलाभूषण चंद्रकांत बुवा कदम, कैलासवासी परशुराम बुवा पांचाळ, विलास बुवा पाटील, वामन बुवा खोतकर, जयराम बुवा घाडी, चिंतामणी बुवा पांचाळ,
बोलायला नको चांगलं.
मला टाळ बघ वाजवता.
अर्जुन बुवा तावडे या महारत्नांना त्रिवार वंदन करून इथे जमलेल्या भजन रसिकांच्या, आम्हा दोन्ही बुवांच्या, ढोल झांजरी पखवाज वादकांच्या मातृपितृदेवतेला त्रिवार नमन करून या जोगेश बाळाला निरोगी आयुष्य लाभो हे मागणं पावनाई देवी चरणी करून तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं या डबलबारी भजनाच्या आमने सामने अलंकृत तथा संगीत सामन्याला सुरुवात करतोय.
बोला नको चांगलं चांगलं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधी आधी रुपेश गुरव आणि तरुण वर्ग सुद्धा माझ्या माता भगिनी आले आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकामेकाची उणी तुणी काढून डबलबारी करता येते, ह्यो काही विषय नाही. इतर अनेक मुद्दे लोकांना हसूचा काय. आता इथं ना एक टेम्पो बघितले वाटे, त्या टेम्पोच्या पाठी ही नावं लिहिलेली होती, भार्गव, चिन्मय, मृदुला, बंट्या, गोट्या, पांडू आणि खाली कंसात लिहिलेला होता बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. अरे म्हटलं बँकेने कर्जा गावतात की माहिती बोरा गरीब असा गावावर घालून. काही काही गाडी बघा, आई वडिलांचा आशीर्वाद कंसात भाड्याने मिळेल. आई वडिलांचा आशीर्वाद जर भाड्याने मिळवायचा असेल तर आपल्या जन्माचा अर्थ काय हो? हो पुंडलिकाने काही काही जण अध्यात्म सांगतायत, युगे 28 पांडुरंग विटेवरती उभा राहिला, पण आज 28 युग कुणाला माहित आहेत का? काही काही जण पेरा मोजूक सांगतो, ही पेरा मोजा, ब्रह्मा 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 28 युगात. ओ कृत त्रेता द्वापार आणि कली या चौथ्या युगात आम्ही आहोत. अजून पुढची 24 युगा होऊची आहेत की त्याची नावं तुमका आमका कोणाकच माहित नाही. त्यामुळे अध्यात्म सांगायचं, रेटून खोटा बोलायचा. हे जन्माला येऊन बोलायला शिकायला कमीत कमी 2 वर्ष जातात, पण जन्माला येऊन काय बोलावं याच्यासाठी बहुत संपूर्ण आयुष्य मोजावं लागतं. आणि सुंदर गुरु तुम्हाला लाभलेत. मी आज तुमच्या पहिल्या बारीला आले, ह्या नशिबात आमच्या नाही हा बुवा. मी काहीतरी 2-3 बारी केल्यानंतर त्यांना कळला कोणतरी आपलं एक पोर पुढे जाता, मग त्याला चौकशी केली. पण असं नाही. हो, कैलासवासी गोपाळ गुरव यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी आणि यासाठी सन्माननीय गणेशजी गुरव यांच्याकडे 100 रुपयांचं पारितोषिक आले. गोपाळजी गुरव यांच्या आत्म्यास विनम्र अभिवादन करून याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्मान्य राजू खोत यांच्याकडनं सुद्धा 100 रुपयांचं पारितोषिक आलंय. बुवा माका असा वाटला होता की गाववाले आज माका विचारणारच नाही, पण नाही नाही, शेवटी आपलो कणकवलीत आलो तो लक्षात ठेवायचा. काय वासान दे तुझ्या भाव करायचो नाही आपण, कोण पाकिस्तानी नाही हो. मुसलमानाच्या हरकुळातील आहे म्हणून मुसलमान नाही. काजी साहेब सुद्धा माका आता देतले कोणते मग हे काय पुढे केव्हा देतले माका 100 रुपये? माका माहित आहे, कारण मनातलं काढून घ्यायची सवय माका असं नाही. व्यवहारा व्यवहार नाही.
बाहेर लांबसून येले, त्यामुळे 50 एक वाढवलं असता बरं होईल. या ठिकाणी सईद काजी, खरोखरच आज आदर्शवत गावात मी आणि मशिदीमध्ये सुद्धा भजन करण्याचा अधिकार मला मिळाला आहे, हे माझं मी परमभाग्य समजतो. हिंदू मुसलमान ऐक्याचं प्रतीक असं माझं घरकुल बुद्रुक गाव आहे. आणि सन्मान्य सईजी काजीबाई यांच्याकडनं 100 रुपयांचं पारितोषिक आलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सारा दिवस आज घाईचा, या गाणं युट्यूबला तुमका सगळ्यांनी म्हटलेला गावात, पण बसवल्यान कोणी तो पाठीत राहिलो. सारा दिवस काय काय करणार? सारा दिवस आज इवळत इवळत म्हटल्याने, पण आज गौरेशला खरोखरच उदंड, निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं हे मागणं त्या पावनाई देवीचरणी करतोय. आणि त्याच्यासाठी आज बघा, आज घरगुती कार्यक्रम म्हटल्यानंतर सामान्य गोष्ट नाही. एखाद्या साधू भट वाढवतो असतो ना भट, तरी त्याला कळता किती खर्च येता तो. पण आज या ठिकाणी सुज्ञ भजन रसिक एकही बुवा पेटव, बुवा शेलाव, बुवा उडव आणि खरोखर ह्या मुखातना काढूच नको कधी, कारण आज तुमच्याच गावचे भजनी बुवा माझ्या जोडीला आहेत आणि आज ज्ञानदेव बुवांसारखे बारी बघायला आले आणि भजनाचा आदर्श आणि कला संस्कृती जाण असणारा हा हुंबरट गाव आहे. त्यामुळे तेवढा मात्र 100% पाळा. उद्या जगाच्या इतिहासावरती या हुंबरट गावचं नाव 100% होणार, कारण ही नाक्यावरची वारी नाही. सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस आज घाईचा, वाढदिवस आमच्या गौरेश बाळाचा. दिवस आज घाईचा, वाढदिवस आमच्या गौरेश. परमात्मा आ साजिरे गोजिरे साजिरे गोजिरे श्रीमुख
यांच्या सुद्धा स्मरणार्थ राजू कदम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. कैलासवासी चंद्रकांत बुवा व कैलासवासी सीताराम कदम यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद.
त्यांची आठवण आज काढली जाते आणि त्यांच्या नावानं बक्षीस दिली जातात. ह्या काही जाणणार नाही, पण आज त्या नाना परीक्षा देऊची लागता. वर्ष जाता अगोदर किती येतो थंय ताका आडमुठी घालून ठेवला नाना अशी तर उचल नाना येता की त्यांनी आमची भांडणं बोलावतात की त्या परत आम्ही मेलो कर्मात असताच काय खरी गोष्ट आहे. त्यामुळे भजन करावे रामाचे, पाय धरावे साधू संतांचे. आणि आज या ठिकाणी मगासपासून ते आमचे गणेश गुरु बाबा सांगतात की पंढरपूर बसलोय आणि शब्द आम्ही दिला होता की बुवा तुम्ही तयारी करा तुमच्या बारीची, मी तुमच्याबरोबर बारी करते. बस माका रुपेश भरपूर झाले इतके आणि बुवा 2-3 हजार रुपये देतले तर त्यामुळे काय तुझं नाही, फक्त एक नारळ बारकोसो दी आणि एक फुगो माझ्या झिलाक काढून दी वाढदिवसात, नाही तर माझो फुगो दाबून दाबून तो फोडतो सकाळी. त्याका मी सांगले वाढदिवसाची बारी आहे, लिहूनच ठेवलं होते कॅलेंडर. आज थोडे हुमरटात वाढदिवसाची बारी, माझो फुगो फोडूचे असात ते 2-3 माका काढून दी, माका बाकी काय नको बाबा तुझा. मग आता हसलास की नाही? हा नक्की काय बुवांकडनं बोलता मी हसवलंय ना तुमका. पुढच्या वर्षी सुद्धा कोणाचा वाढदिवस असतो ना हुमरटात आमका दोघांकाच ठेवायचा. बुवानी सांगितलं नाही काय माका पैशाची गरज नाही बुवा, मगाशी तुम्ही एक शब्द बोलून गेला, मी डबल बारी नाही करणार, पण असे बुवा असले तर करीन. मी म्हणते असे बुवा असले तर माका करू काही हरकत नाही, इतको पैसो गावात असतो बाकीच्या लावची गरज काय. मग ते किलेस होय कोणाक जगाची, तुमका देतात माका देतात. आता तिथे बिटर आपणच बॅनर लावायचे लोकांनी, 500 रुपये खर्च, साऊंडवाल्या का आपण 1000 रुपये दिले त्या लोकांबरोबर जमतली. होय तर लोकांचे किलेस होय किती ते घरादारापर्यंत जाऊन. आणि तुमच्यासारखे बुवा असले ना आम्ही नक्की करीन, आयुष्यात नाही हो इतकं माका कधी पैसे कोणी दिले. जेवलास ना? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
रेखा. प ध नी नी र सा नी ध प ध म प ग ग म ध प ग रे प ग रे सा नी सा ग रे सा. मित्र असा असावा, सुदाम्यासारखा असावा, भगवान कृष्णासारखा असावा, कर्णासारखा असावा, ज्याने दान केलं आणि मैत्री श्रेष्ठ मानली. दुर्योधन वाईट आहे हे त्याला सुद्धा माहीत होतं, पण मैत्रीसाठी त्याने स्वतःचे प्राण त्याग केले. असा कर्ण आणि असा मित्रबुवा होणे नाही. तू मगाशी एक वाक्य चुकीचा बोलला असा, ब्रह्मदेवाक बायको नाही आहे. उमा रमा सावित्री. उमा म्हणजे शिवशंभू महादेवांची पत्नी, रमा म्हणजे वैकुंठवासी विष्णूंची पत्नी आणि सावित्री म्हणजे ब्रह्मदेवांची पत्नी. बायकोच नसती तर उत्पत्ती म्हणजे तो प्रोडक्शन मंत्री झालो असतो काय? उमा रमा सावित्री, नारदाची शेंडी झाली ताठ. आणि एकदा काय नारदाची शेंडी झाली ताठ की 100% घालणार तो कोणाची तरी खाट. आणि हे बायका हळदी कुंकात फिरा होती तिघे जणी, उमा रमा सावित्री. नारद गेलो, हो कसली हळदी कुंका कसली वाना घेतास? हो, तुमच्याही पेक्षा सतपतिव्रता पृथ्वी तलावरती आहे. अत्रेय मुनींची भार्या सतपतिव्रता अनसुया. त्याबरोबर ही बायका ही खवळतात ना आताशी. बहिणीनू, तुमका चेष्टा नाही सांगतोय. ह्या उद्या युट्यूबला फक्त तुम्ही पाठवा भाऊजी, ह्या किती गावला त्याचो हिसाबाक जर मी नाही लागलो तर माका उद्या परत घरात बाहेर पडाक लागता. पण नाही, माका आनंद, कारण माझी एकुलती एक. पहिल्या जमान्यात होता ता. होय, मागच्या काळातलो लाकूड तोडो बघलास ना तुम्ही? लाकडं तोडता तोडता लगेच लाकडं तोडता तोडता त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली आणि त्याने देवीचा धावा केला. देवी आली, पाण्यात गेली, वत्सा घाबरू नको, आणि पहिली सोन्याची कुऱ्हाड काढली बाहेर. त्यावेळी तो लाकूड तोडा सांगतो, ही माझी नाही. पुन्हा देवी पाण्यात गेली, चांदीची कुऱ्हाड बाहेर आणली. त्यावेळी लाकूड तोडा सांगतो, ही सुद्धा माझी आई नाही. पुन्हा देवी पाण्यात गेली आणि लोखंडाची कुऱ्हाड आणून दिली त्याची जी पडलेली होती ती. त्यावेळी तो सांगतो, ही माझी कुऱ्हाड. आणि देवी खुश झाली, देवी खुश झाली आणि तीनही कुऱ्हाडी त्याला बक्षीस.